नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. माझ्या Ruchira Channel Saroj Karve यावर तुमचं रसिकांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण आज तयार करत आहोत ती आलू दाबेली कचोरी. यासाठी आपण बटाटा घेतलेला आहे. हा खास जो दाबेली मसाला आहे तो आपल्याला वापरायचा आहे आणि बटाट्याची आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. ती करताना तेल, आता आपण आलू दाबेली जी बनवतो आहोत त्याची आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. यामध्ये आता आपल्याला फोडणी करता म्हणून तेल घालून घ्यायचं आहे, कारण ही भाजी गार झाली पाहिजे, त्याच्याशिवाय ती वापरता येणार नाही. आपण त्यामुळे भाजी आधी करून घेतोय. बटाट्यामध्ये आधी आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तोपर्यंत हा जो दाबेली मसाला आहे तो आपण आता काढून घेतलेला आहे एका भांड्यामध्ये. इकडे तेल गरम होत आहे. हा मसाला आपल्याला असा मोकळा करून घ्यायचा आहे. सुरुवातीला हिंग, मोहरी याकरता नाही वापरायचे, हळद, घरची हळद आहे. मीठ घातलेला आपण बटाटा आता घालून घेतो आहोत. परतवून घेऊया हे सगळं. यामध्ये मोहरी पण नाही घालायची आणि हे आपण आता मिसळून दिलेलं आहे. यात आपल्याला लाल तिखट घालून द्यायचं आहे. खूप तिखट नाही होता का, मग रंग तर आला पाहिजे. दाबेली मसाला सुद्धा घालायचा आहे. त्याला छान एक आंबट गोड अशी चव असते मुळातच. हे आपण आता परतून घेऊया सगळं. म्हणजे ही मसाला भाजी तयार झाली बटाट्याची. कोथिंबीर पण आपण भरपूर पसरून द्यायची याच्यावर, म्हणजे हिरवा पिवळा रंग पण छान येईल. ही आपली भाजी तयार आहे, ती आता निवत ठेवायची आहे. यामध्ये आपण आता भाजी जरा पसरून ठेवणार आहोत, गार करत ठेवणार आहोत. ही भाजी आपल्याला कोरडीच तयार करायची होती. हे चांगलं पसरून घ्यायचं आहे आणि निवल्यानंतर आपल्याला पुढची तयारी आपण तोपर्यंत बघूया. हा जो मैदा आहे त्याच्यामध्ये मीठ घालून गरम मोहन घालून आपण पुऱ्यानं जशी भिजवतो तशी ही कणिक म्हणजे मैदा भिजवलेला आहे, आधीपासूनच भिजवलेला आहे, त्याच्यामुळे तो चांगला जरा मळून घ्यायचा. आता आपण तूप आणि तेल घालून किंवा नुसत्या तुपाचा, मी तर तूप वापरलेला आहे, त्याचा आपल्याला साठा करून घ्यायचा आहे. त्यामुळे चांगलं फेटायचं आहे हे जे तूप आहे ते छान असं फेस येईपर्यंत ते करून घ्यायचं, हलकं करून घ्यायचं.
असा एकदम हलका असा तयार करून घ्यायचा. त्यामध्ये थोडा मैदा, तांदूळाचं पीठही घालतात, मैदाही घालतात, आपण मैदा घालणार आहोत. एक चमचा मैदा घालूया यामध्ये आणि पातळसरच हा तयार करायचा आहे. हलकेपणा आलेला आहे आता पिठाला. थोडंसं आपण तेल पण वापरणार आहोत कारण पातळसर झाला पाहिजे हा साठा. याप्रमाणे आपण सारखा करून घ्यायचा आणि आता आपल्याला पोळी लाटायची आहे. याचे आता आपण गोळे तयार करून घ्यायचे पोळी करता. याची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे, पातळ जेवढी होईल तेवढी. यासाठी आपण तांदूळाचं पीठ वापरलेलं आहे. आता आपल्याला पोळीभर हा साठा लावून घ्यायचा आहे. बघूया आपण, जसे आपण चिरोटे करतो त्याप्रमाणे संपूर्ण पोळीला लावून घ्यायचा. आता आपण त्याची घडी घालणार आहोत. ही मध्यापर्यंत अशी आणायची, याही बाजूने मध्यापर्यंत आणायची. पुन्हा याला साठा लावून द्यायचा. आता अशी एक घडी घालून घ्यायची. आता आपल्याला लावून घ्यायचा, पूर्ण रोल असा करून घ्यायचा. आता हा रोल करून घेतलेला आहे तो आपल्याला असा लांब असा करून घ्यायचा. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे दोन भागामध्ये. हे कापून घेतल्यानंतर आता हे असं चपटं दाबून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं असं एकसारखं करून घ्यायचं. असं आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचंय, पसरट करून घ्यायचंय आणि त्यामध्ये आता आपल्याला हे बटाट्याचं स्टफिंग भरायचं आहे. हे आता आपल्याला सगळं असं बंद बाजू करून घ्यायची. हे असं आपलं स्टफिंग आता भरून झालेलं आहे आणि तेलात सोडताना आपल्याला असंच्या असंच सोडायचं आहे, म्हणजे बंद बाजू खाली असली पाहिजे तेलाकडे. सगळे याप्रमाणे आपल्याला सगळे करून घ्यायचे आहेत पॅटीस. हे दुसरं पण आपण लाटून झालेलं आहे गोलाकारामध्ये, याच्यामध्ये आता स्टफ करायचं आहे. भरून घेऊया हे आता. याप्रमाणे हे आपलं दुसरंही स्टफ करून झालेलं आहे. पुढची ही पोळी आपण लाटून घेतलेली आहे. मगाच्या प्रमाणेच त्याची घडी घालायची आहे. आधी साठा लावायचा आहे.
साटा लावून घेतलेला आहे. मगाच्या प्रमाणे घडी घालायची आहे रोल करून मध्यात. आता रोल करून घ्यायचं आहे.
तुम्ही ऑन केलं की ऑटोमॅटिक आहे.
मगाच्या प्रमाणे पुन्हा एका रोलचे दोन तुकडे केले. हे आपण आता लाटून घेतलेलं आहे गोल पुरीसारखं. पोळपाटाकडची बाजू आपण वर घेतलेली आहे, म्हणजे जे लेयर्स आहेत ते तेलात घातल्यानंतर वर येतील आणि सुटतील ते. आता हे आपण बंद करून घ्यायचं आहे. पूर्ण आता बंद करून टाकायचे. ही बटाट्याची जी कचोरी आहे ती आता आपण बंद करून टाकायची आहे. व्यवस्थित बंद करायची आहे, म्हणजे ही अशी आपली तयार आहे स्टफ कचोरी. आता आपल्याला सगळ्या या तळून घ्यायच्या आहेत. तळणाकरता आपण कढई म्हणजे खोल तवा घेतलेला आहे. मंद आचेवर आपल्याला तेल ठेवायचं आहे. तेल तापतंय, खूप गरम करायचं नाहीये. आपण एक एक कचोरी सोडूया. आता दिसून येईल की हे लेयर्स हळूहळू सुटायला लागलेले आहेत. मागच्या बाजूने आता हे आपल्याला छान खमंग असे तळून घ्यायचे आहेत. मग बाजू पलटी करायची आहे ही झाल्यानंतर. आता गॅसची हीट जी आहे ती कमीवरच, मंद आचेवरच हे आपल्याला करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे आपली आलू दाबेली कचोरी तयार आहे. थोडासा निराळा प्रयोग करून बघितलेला आहे, त्यामुळे दाबेली मसाला वापरून आपण ही तयार केलेली आहे. याप्रमाणे आपल्याला सगळ्या कचोऱ्या करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडलेला असेल तर तुम्ही लाईक शेअर जरूर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हाचा एखादा व्हिडिओ येईल तोपर्यंत आपण ह्या चॅनेलवरील अनेक व्हिडिओंचा आस्वाद घेणार आहोत, आनंद घेणार आहोत. तर आपल्या ह्या कचोऱ्या तयार आहेत. ही कचोरी आणि बरोबर टोमॅटोचा सॉस, खूप मस्त कॉम्बिनेशन, किंवा चिंचेची चटणी. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.